अकबर बिरबल रोमहर्षक कथा. मी या गावचा नाही. एकदा बिरबल काही कामाकरिता दुसऱ्या गावी गेला असता त्यांनी तिथे एका रस्त्यावर दोन दारुड्यांमध्ये चाललेलं भांडण पाहिलं. एक दारुडा दुसऱ्याला म्हणाला, लाल्या, डोक्यावर तळपणारा हा सूर्य आपल्याला कसा भाजून काढतोय नाही रे? या बेअकली सूर्याला असं दिवसा उगून लोकांना त्रास देण्याऐवजी रात्री लोक घरात झोपी गेल्यावर नसतं का आकाशात तळपता आलं? यावर दुसरा दारुडा पहिल्याला म्हणाला, हल्या, अरे बेअकली तूच आहेस. आता रात्रीची वेळ असून आकाशात तळपणारा चंद्र आपल्यावर शीतल चांदण्यांची बरसात करत आहे. तुला दिसत आहे तो सूर्य नसून चंद्र आहे. आकाशात तळपणारा सूर्य की चंद्र यावरून त्या दोघांचे कडाक्याचे भांडण व मारामारी सुरू झाली. त्यांच्यापैकी एक जण जवळून जाणाऱ्या बिरबलाला म्हणाला, सेठ, खरं सांगा नाही तर माझ्याशी गाठ आहे. आकाशात सूर्यच तळपतोय की नाही? लगेच दुसऱ्या दारुड्याने सवाल केला, सेठ, आकाशात चमकतोय तो चंद्र आहे की नाही? हे बघा, खोटं बोलला तर माझ्याशी गाठ आहे. सूर्य किंवा चंद्र यापैकी काहीही जरी म्हटले तरी एका दारुड्याकडून आपल्याला मार खावाच लागणार आहे. हे बिरबलाने समजून त्या दोघांना म्हणाला, बाबांनो, मी आहे बाहेरगावचा. मी आत्ताच आणि त्यातून प्रथमच या गावी आलोय. त्यामुळे या गावचा सूर्य कसा असतो व या गावचा चंद्र कसा असतो हे मला अजिबात माहीत नाही. तेव्हा हा प्रश्न तुम्ही एखाद्या तुमच्या गावातल्या माणसाला विचारा. बिरबलाचे हे म्हणणे पटल्यामुळे त्या दारुड्यांनी त्यांना तिथून जाऊ दिले. हमेशा आपणही बिरबलासारखे असे समयसूचक असावे.